पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने विशेष न्यायाधीश व्ही. आर. कचरे यांच्या न्यायालयात ड्रग्ज तस्कर ललित पाटील यांच्यासह चौदा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले आहे. पोलिसांनी दाखल केलेले आरोपपत्र तब्बल तीन हजार एकशे पन्नास पानाचे आहे. या आरोपपत्रातून महत्त्वाचे पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले आहेत. अरविंद कुमार प्रकाश चंद लोहरे, सध्या राहणार मुंबई, मूळ राहणार उत्तर प्रदेश. अमित जानकी सहा उर्फ सुभाष जानकी मंडल, सध्या राहणार पुणे. रऊफ रहीम शेख, राहणार ताडीवाला रस्ता, पुणे रेल्वे स्थानक परिसर. भूषण अनिल पाटील, अभिषेक विलास बलकवडे, प्रज्ञा अरुण कांबळे उर्फ प्रज्ञा रोहित मोहिरे, झिशान इक्बाल याच्या विरुद्ध पुणे शाखेने विशेष न्यायाधीश व्ही. आर. कचरे यांच्या न्यायालयात ड्रग्ज तस्कर ललित पाटील यांच्यासह चौदा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केले आहे. पोलिसांनी दाखल केलेले आरोपपत्र तब्बल तीन हजार एकशे पन्नास पानांचे आहे. या आरोपपत्रातून महत्त्वाचे पुरावे पोलिसांनी न्यायालयात सादर केले आहेत. अशी या प्रकरणातील आरोपीची नावे आहेत. या खटल्यात विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट विजय फरगडे सरकार पक्षांकडून काम पाहत आहेत. चाकण परिसरात मेफेड्रॉन विक्री प्रकरणात ललित पाटीलला अटक केली होती. ससून रुग्णालयातून त्याने साथीदाराच्या मदतीने ड्रग्ज विक्री सुरू केली होती. पुणे पोलिसांना तपासात ड्रग्ज तस्करी विक्रीची माहिती मिळाली. सुनील पाटील यांचा report, Buland police times, Jalgaon.